ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
नळगीर तांडा गाव स्वातंत्र्याच्या सत्याहत्तर वर्षानंतरही रस्त्यापासून वंचित, प्रशासनाचे दुर्लक्ष. लातूर जिल्ह्यातील उदगीर तालुक्यातील नळगीर ग्रामपंचायत अंतर्गत येत असलेले नळगीर ते नळगीर तांडा येथे काम गेल्या सत्याहत्तर वर्षापासून करण्यात आलेलं नाही. ग्रामस्थांकडून वर्षानुवर्ष पत्रव्यवहार करून सुद्धा प्रशासनाचं दुर्लक्ष होताना दिसत आहे. दुचाकी चारचाकी वाहनं चिखलातून घेऊन जाणं म्हणजे मोठे दिव्य पार करण्यासारखी आहे. दुचाकी धारकांना धोका पत्करून पाणी, खड्डे, चिखलातून वाट काढून जावं लागतं. अनेक वेळा येथील गरोदर मातांना देखील किंवा आजारी व्यक्तींना दवाखान्यात वेळेवर पोहोचण्यासाठी तारेवरची कसरत करावी लागत आहे.
उदगीर तालुक्यातील नळगीर ग्रामपंचायत अंतर्गत येत असलेले नळगीर ते नळगीर तांडा गाव स्वातंत्र्याच्या सत्याहत्तर वर्षानंतरही रस्त्यापासून वंचित आहे. बंजारा समाजाने पत्रव्यवहार करूनही रस्ता होत नाही. त्यामुळे शेवटी बंजारा समाजाच्या वतीनं वेळोवेळी शासनाला निवेदनाचं पत्र देण्यात आलं. निवेदनात एक ते दोन किलोमीटरच्या रस्त्याचं काम गेल्या सत्याहत्तर वर्षापासून झालेलं नसून प्रशासनाने तात्काळ हा विषय गंभीरतेने समजून या तांड्याला रस्ता मंजूर करून द्यावा म्हणून तांड्यातील गोरगरीब नागरिकांनी मागणी केलेल्या रस्त्याच्या कामाची मागणी पूर्ण करून द्यावी, अन्यथा रास्ता रोको आंदोलन छेडण्याचा इशाराही देण्यात आला. परंतु संबंधित प्रशासनाने निवेदनाची दखल घेतली नसल्या कारणाने बंजारा समाजाने व ग्रामस्थांच्या वतीनं तीव्र निषेध करण्यात येत आहे. नागरिकांची दखल उपजिल्हा अधिकारी, मंडल अधिकारी यांनी भेट घेतली. तसेच ग्रामस्थांनी केलेली मागणी लवकरात लवकर पूर्ण करण्याचं आश्वासन देऊनही कामाला सुरुवात करण्यात आली नाही. तसेच पुढील एक दोन महिन्यात रस्त्याच्या कामाला सुरुवात न झाल्यास येथील नागरिक तीव्र रास्ता रोको आंदोलन व मोर्चा काढण्यात येईल. तसेच कायदा सुविते सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाल्यास सर्वस्वी जबाबदार प्रशासन असेल, असा इशारा बंजारा समाजाचे येथील नागरिक माध्यमांसमोर बोलताना आपले मत त्यांनी व्यक्त केलं. नळगीर तांडा येथील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी लातूरहून सतीश चंदे.
माझे नाव करण मनोहर पवार. मी जिल्हा परिषद जि जिल्हा परिषद प्रशाला नळगीर या शाळेत शिकतो. आम्हाला तांड्यापासून शाळेपर्यंत जायला खूप अडचण होते, कारण पावसाळ्यात चिखल असल्यामुळे जा आम्ही चिखलामधून जाताना क- पाय घिसून पडला तर आमची शाळा बुडते. आणि आमचे आज आजोबा पणजोबा या पाच पिढी झाल्या, पण आत आतापर्यंत आमच्या तांड्यास रस्ता झाला नाही. दहा दहा किंवा पंधरा जूनपर्यंत जर आमच्या रस्ता मंजूर आमच्या रस्ता. नमस्कार, माझे नाव करण मनोहर पवार. मी इथं आठवीत शिकतो, राहणार नळगीर तांडा. आम्हाला शाळेत जाण्यात अडचण होते. पाण्या पावसात ते लई चिखल होते, म्हणून आम्हाला शाळेला जायला रस्ता नीट नाही. तरी आम्हाला तुम्ही रस्ता करून द्यावी नम्र.
बाप का?
माझं नाव नारायण पवार.
हं.
तुम्हाला रस्ता कधीपासून नाही?
आम्हाला रस्ता न- वडील बाप मेलापासून नाही, आताच नाही, वड पिढीहून पिढीहून रस्ता नाही आम्हाला. पाऊस पिढी पिढी झालेलं आहे काय आता श- शंभर वर्षापर्यंत, शंभर.
किती पिढ्या झाल्या? बर.
आमच्या आजी पंजाबपासून रस्ता नाही आम्हाला. हां.
तुमची अपेक्षा काय मग आता?
आम्हाला रस्ता पाहिजे.
माझे नाव पवार प्रवीण, राहणार नळगीर तांडा. अ, आमच्या तांड्याला स्वातंत्र्य काळापासून अद्यापपर्यंत रस्ता झालेला नाही. त्यासाठी आम्ही अ, सरपंचापासून ते पंतप्रधानापर्यंत सर्वांनाच अ, निवेदन दिले आहे, तरी कोणत्याही अधिकाऱ्याने आमच्या पत्राला दखल घेत नाही. पाच तारखेला त्या पत्राची दखल पंतप्रधान कार्यालयातून पाच अ, आम्ही दिलेल्या पत्रासाठी त्यांनी ऑनलाईन तक्रार केली होती. त्या तक्रारीची पाहणी करण्यासाठी पाच एप्रिल रोजी तहसीलदार राम बोरगावकर सर व नऊ एप्रिल रोजी त अ, उपजिल्हा अधिकारी सुशांत शिंदे साहेब रस्त्या पाहणीसाठी आले होते. त्यावेळेस त्यांनी आम्हाला असे आश्वासन दिले होते की अ, एप्रिल महिन्याच्या शेवटपर्यंत आम्हाला हा रस्ता मोकळा करून देऊ. पण आता मे महिना संपत संपत आहे, तरी अजूनही आमच्या रस्त्याची कोणतीच अ, कोणतीच बाब त्यांनी घेतलेली नाही. प्रशासन, जिल्हा प्रशासन, जिल्हा प्रशासनास आमदार व खासदार यांनी पत्र दिलेले आहेत रस्त्याच्या रस्त्याबाबतीत, तरी प्रशासन त्याकडे दुर्लक्ष करीत आहे. जर असेच दुर्लक्ष चालू राहिल्यास येत्या जून महिन्याच्या दहा किंवा पंधरा तारखेला आम्हाला नळगीर तांडा येथे अ, नळगीर तांड्यापासून नळगीर जाम उदगीर ते जाम जाणाऱ्या रस्त्यावरती रास्ता रोको आंदोलन केल्याशिवाय आम्हाला पर्याय राहणार नाही.